नमस्कार मित्रांनो, आज सकाळी उठलो आणि पहिल्यांदा जरा खिडकीतनं डोकावून बघूया म्हणलं. काल सकाळी सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस सप्टेंबरला चालू झालेला पाऊस आज सत्तावीस तारखेला सकाळी सहा वाजेपर्यंत अजून काहीतरी थांबलाच नव्हता. आणि चालू असलेल्या पावसाकडे बघून त्या साईडमध्ये त्या भाभीचा डायलॉगच आठवला, या पावसाने तो नको नको करके छोडाय. डोक्यात नुसता अनेक प्रश्नांची कुस्ती चालू होती. ती प्रश्नांची कुस्ती चालू दे म्हणलं, आपण आवरून जाऊया म्हणलं दुकानला. असा पहिल्यांदा रेनकोट चढवला आणि मग डोक्याला पण थंड लागू नये, पाऊस लागू नये म्हणून घातली कोळ्याची टोपी. दुकानपर्यंत जातो का भावड्या पण आला आणि भावड्या सकाळ सकाळी लागला पिवळं वाटाणा फोडायला. मगाच चालू कुस्तीतला एक पैलवान भरून म्हणला, आले बारकं पिल्लू घेऊ का मोठा हत्ती घेऊया? हे विचार चालू असताना असा व्हिडिओ आला बघा, रस्त्यावर सगळं नुसतं पाणीच पाणी भरलं होतं. मग त्या पैलवानाला जरा शांतच बस म्हणलं. आणि त्यात ह्यो पाऊस काय कमी व्हायचं नाव घेणार, मग कुकरीला पण जायचं कॅन्सलच करूया म्हणून. एरंडोली सध्या अशी परिस्थिती आहे. आता विहिरीत पाणी आहे का पाणीत विहीर आहे तुम्ही सांगा बघू. एवढ्या मोकार पावसानं जिकडं तिकडं पाणीच पाणी झालं होतं. आता ह्योच व्हिडिओ बघा, हिंगणगावमधील यल्लमा मंदिर जवळच आहे. आता ह्यो व्हिडिओ आहे नागजमधला. नागजमधल्या रस्त्यावर एवढं पाणी आलंय की इकडं तिकडं वाहतूकच बंद झाल्या. आता लोकांनी घरातच बसायला पाहिजे. मग ही मालगावमधली रामनगर पुलावरची परिस्थिती तुम्हीच बघा. आता माणसानं करायचं तर काय करायचं हो, पाऊस लय मोकार हो. झालं आता देशिंगचा पण संपर्क तुटायची वेळ आली. देशिंगच्या बी पुलावर पाणी आलं बघा. आणि सगळ्यात हार्ड विषय म्हणजे हिंगणगावची आगरी नदी. तालुक्याचा संपर्क तोडायचं काम एवढी नदी करत्या आणि ह्या नदीवर आता पाणी आले म्हणजे तालुक्याचा संपर्क तुटला. आणि असाच पाऊस आज आणि उद्या आहे. अजून कुठं कुठं पाणी किती किती आले ते बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये.